नागरिकांच्या विविध समस्या, तक्रारी जाणून घेण्यासाठी महापालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओम्बासे हे गुरुवारी दत्त चौक येथील महापालिकेच्या विभागीय कार्यालय क्रमांक एक येथे उपस्थित राहून नागरिकांच्या समस्या जाणून घेतल्या. पालिका आयुक्तांनी सर्वसामान्य सोलापूरकरांच्या तक्रारी जाणून घेण्यासाठी प्रथमच विभागणी आणि आढावा बैठक आणि जनता दरबारचे आयोजन केले होते. गुरुवारी दत्त चौक येथील झोन क्रमांक एक ही आढावा बैठक घेण्यात आली. त्यावेळी पालिका आयुक्त सचिन ओम्बासे यांच्यासह अतिरिक्त आयुक्त, उपायुक्त, सर्व विभागाचे प्रमुख उपस्थित होते. दरम्यान यावेळी झोन क्रमांक एक परिसरातील नागरिकांनी रस्ते, ड्रेनेजचं पाणी, लाईट, बांधकाम या संदर्भात तक्रार मांडली. पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओम्बासे तक्रारीचा पाढा वाचतात. संबंधित अधिकाऱ्याला लवकरात लवकर काम पूर्ण करण्याचे आदेश देताना आयुक्त दिसून आले.
दिलेलं आहे. पाणी आणि ड्रेनेजची समस्या आहे ते आम्ही जे ऑनलाईन ॲपवर जे दिले ते अठ्ठेचाळीस तासात त्यांना जाऊन रिप्लाय देणं अपेक्षित आहे. काही जण उशीर होते तर त्याचं डेली मॉनिटरिंग आमच्याकडून होत आहे. आणि इतर ज्या कंप्लेंट्स आहेत त्यांना सात दिवसाचा वेळ आहे. पाणी, कचरा आणि ड्रेनेज त्यांना अठ्ठेचाळीस तासाचा वेळ दिलेला आहे. अठ्ठेचाळीस जण जाऊन त्याचा फोटो अपलोड करून त्यांना लोकांचं काय हे आहे ते ते अपेक्षित केलं तर जास्तीत जास्त लोकांनी आमच्या ॲपचा वापर करावा. प्रत्येकांना काही मला माहिती, प्रत्येकाला काही कार्यालयात किंवा झोन येणं शक्य होत नाही. प्रत्येकाचा कामधंदा असतो, त्यांचं आर्थिक नुकसान पण होत असतं. त्यामुळे आपलं ॲप आहे, आम्ही आम्ही सगळे त्यात पाह पाहत आहोत. तर ते तुम्ही प्रत्येकाने ॲप यूज करा. आपल्याला समजा समाधान नाही झालं खालच्या नाही तर वरिष्ठ कार्य अधिकाऱ्यांकडे एस्केलेट करणे, इंग्लिशमध्ये त्याला एस्केलेट करण्याचं आपण त्याला म्हणतो. तर ते वरती वरिष्ठ कार्यालयाकडे समजा असमाधानी असल्यास तर आपल्याला वरती पण ते रेस करता येतं. ठीक आहे.
शहरातील नागरिकांना आपल्या समस्येची तक्रार पालिकेच्या पोर्टलवर करणे अपेक्षित आहे. पण ज्यांना पोर्टलवर तक्रार करणे शक्य नाही अशा लोकांनी विभागीय कार्यालयासमोर सोमवार आणि गुरुवारी या दिवशी विभागीय कार्यालयात येऊन आपली तक्रार मांडावी, असे आवाहन पालिका आयुक्त यांनी केले.
काय करतो, जनता दरबार असतो किंवा लोकांच्या तक्रारी असतात ते आम्ही कार्यालयातच असतो. पण बऱ्याच वेळा सर्व नागरिकांना आमच्या कार्यालयात येणं शक्य होत नाही. त्यामुळं आता टप्प्याटप्प्यानं महिन्यातून एकदा किंवा दोनदा जसं आम्हाला शक्य होईल. आमचा जो सोमवार किंवा गुरुवारचा जो दिवस आहे, शक्यतो गुरुवारीच आम्हाला जमत आहे, कारण सोमवारी बरेच इतर बैठका वगैरे पण असतात. गुरुवारच्या दिवशी आम्ही शक्यतो मग टप्प्याटप्प्यानं ज्या ज्या ठिकाणी आपल्या विशेषतः गावठाणामधले जे झोन आहेत ते प्राधान्य आधी करू आणि नंतर बाहेरचे सुद्धा जे झोनचे कार्यालय आहेत त्या ठिकाणी मुद्दा हेच आहे की लोकांपर्यंत इथे ज्या अडचणी आहेत त्या आमच्या समजून घेणं आणि आमची जी यंत्रणा आहे त्या थोड्याशा पाण्याच्या अडचणी आहेत, काही कचऱ्याच्या अडचणी आहेत, ते समजून घेऊन की बाबा डायरेक्ट त्यांना लोकांच्या अडचणी ऐकणं आणि काय आमच्या यंत्रणेसुद्धा काय अडचणी आहेत, दोन्ही बाजूच्या अडचणी आहेत, तर त्या समजून घेणे हा उद्देश आहे. आणि पूर्ण आमचे एच ओ डी पण या ठिकाणी आहेत, त्याच्यामुळं म्हणजे लोकांच्या आता अडचणी तात्काळ सोडवण्यासाठी आपले अ, हे आम्ही प्लॅनिंग केलेलं आहे. अ, साधारणतः आम्ही आमचं जे ॲप पण आहे, माय सोलापूर ॲप आहे, त्याच्यामध्ये आम्ही डेली मी स्वतः मॉनिटर करत असतो. त्याच्यावरती आम्ही प्रत्येकाला एक चोवीस तास अठ्ठेचाळीस तासांनी त्यांना रिपोर्टिंग करणं अपेक्षित आहे. समजा अ, त्या ॲपमधून दिलेल्या उत्तराला पण तुम्ही सॅटिस्फाय नसाल तर तुम्ही ते वरच्या अधिकाऱ्याकडे, वरिष्ठ अधिकाऱ्याकडे तुम्ही रेस करू शकता. तर आणि समजा ज्या ज्या ठिकाणी फिजिकली असतो, प्रत्येकाला फिजिकली शक्य होत नाही, तर मला वाटतं जास्तीत जास्त लोकांनी त्या आमच्या ॲपचा वापर करावा. काही गोष्टी अशा आहेत की त्याच्यामध्ये ते इमिजिएटली करता येऊ शकतात, पण काही गोष्टी जिथं निधी वगैरे लागतो त्या ठिकाणी वेळ लागू शकतो. फक्त आमच्या अधिकाऱ्यांना पण आम्ही सूचना दिलेली आहे की जर समजा आपल्याला एक्स्ट्रा निधी लागत असेल तर त्यांनी तसं त्या त्यांच्या उत्तरात नमूद करावं की बाबा ही पाईपलाईन ह्याला दुरुस्तीला वेळ लागणार आहे, आम्ही एस्टिमेट पाठवलेला आहे.